तुला पप्पाने ठेव म्हणलं का? काय म्हणता? नमस्कार. आवाज आवाज नाही येत आहे? आवाज नाही येत आहे का? येत आहे ना आता? आज तुमची मजा घेऊ म्हणतोय का बरं? आता येतोय आवाज ना? हो. मजा कसली माझी? मजा कशाला घ्यायची आहे? आ दादा. म्हणून मॅडम म्हंटलो. हो का? मॅडम. चांगलं नाही वाटत पण. काय म्हणता, झालं का जेवण?
झालं का जेवण? का आज रीलच बनवली फक्त किचनची? <laughs> नाही. आज नाही बनवली जास्त रील, फक्त तीनच केला आज. किचन मध्ये गेल्याच नाही हो, नाही गेली किचन मध्ये. आज माझं जेवण माझ्या दादाकडे होत, माझ्या फ्रेंडकडे होत. पवन यादव, हॅलो जी, नमस्कार. आज जेवण माझ्या फ्रेंडकडे होतं, तिथूनच जेवण करून आले मी आज. तुम्ही काय जेवण केलं? पवन दादा नमस्कार, हॅलो. भारी आहे बाबा, रोज रोज पार्टी. रोज रोज कुठं पार्टी? रोज रोज नाही होत बरं पार्टी. काल महाप्रसाद हो, आज फ्रेंडकडे. अरे ती आज ही होती, काय म्हणतात त्याला, बिझी होती म्हणून. महाप्रसाद महाप्रसाद तर घ्याच लागते ना, आणि काय आमच्या एरियामध्येच होता ना. तुम्ही काय जेवण केलं? महाप्रसादचा आस्वाद घ्याच लागते. अक्ष हॅलो मॅडम. हॅलो दादा, नमस्कार.
मम्मा,
हम्म हम्म तिथे. हम्म, अक्ष हेलो मैडम, कहाँ से हो आप? मैं नागपुर से हूँ भैया. हम्म, आज मी पुरी भाजी खाल्ली घरची. हो का? मी पण पुरी भाजी खाल्ली माझ्या फ्रेंडकडे आणि मंचुरियन.
खीर नव्हती पण फक्त पुरी भाजीच होती. हो का? चाल त्या त्यांनी पण होते ना.
बस.
खी अ पुरी भाजीनीच मग झालं का? संतोष, लाईक डन ताई. Thank you दादा. झालं का जेवण? अंजली, हाय, नमस्कार. राजू ताले, हाय ताई, जेवण झालं का? नाशिक खूप दिवस सानी ताई. हो दादा, झालं माझं जेवण. काय जेवण केलं? अ, अंजली का? हॅलो जी, हॅलो, नमस्कार. हो, जास्त नाही माझं थोडा. का बरं थोडा? कुठून आहे ताई? दादा, मी नागपूरवरून आहे. झालं का जेवण तुमचं? संतोष दादा, तुमचं पण चॅनल आहे काय? संतोष दादा, तुमचं पण चॅनल आहे का? कुठून आहे ताई? मी नागपूरवरून आहे. हो ताई आहे. हो काय?
Mishka Ther नाही, thank you. Gajanan दादा, डोडू होताय मग जास्त खाल्ली, डोडू होतात मग जास्त खाल्ली तर. हो का? लाईक सब केलं ताई, thank you दादा. लिमिटमध्ये पाहिजे जेवण. हो का? काहून हेल्थ जास्त होत आहे का? संतोष दादा, तुमच्या कसाचे चॅनल आहे? कस म्हणजे कसे कसले रील्स असतात? नाही होऊ द्यायची नाही म्हणून. हो काय? काहून ताई नाही जास्त लठ्ठ नाही व्हायचं मत आहे का? हं. आज लाईव्हला संख्या कमी आहे. कोणती ताई आता? माझी ताई. झाल्याच तुम्ही परत. हो. मग का? का बरं आज लाईव्हची संख्या खूप कमी आहे दादा आज? काल पण खूप कमी होती, म्हणून मी काल म्हणून मी काल लवकरच Live बंद केला. माझी पण ताईच आहेत आता सगळ्या. अरे बापरे, घोर अपमान. अरे बापरे बाप, एवढं मोठं अपमान, एवढं मोठं.
मीना डोळे, जेवण झालं का? जेवण केली का? हो, झालं जेवण. गुड नाईट, शुभरात्री. आज खूप कमी लोक आहे Live ला. बाकीचे अजून कुठं गेले तर काय माहीत. बिझी असतील. हो ना, बिझीच असतील. आता कसले काम आहे तर काय माहीत. चॅटिंगमध्ये हो ना. नाही पण बाकीचे जसे दादा आता येऊन आले नाही, कालच्या Live पण नाही आले, आज पण नाही आले. निलेश दादा आहे, प्रशांत दादा आहे. बाकीचे अजून आहे पण ते काही बोलत नाहीये. गरमी आहे का तिकडे खूप? हो दादा, खूपच गरम होत आहे. कूलर चालू आहे. कूलरचा आवाज येत असेल ना? खूप गरम होत आहे. फोर्टी टू, फोर्टी थ्री असं चालत आहे. पुण्याला आहे का?
पुण्याला गरम आहे का आता? खूप वाढलेली आहे आता गरमी. हो ना, खूपच गरम होत आहे. भयानक आहे इकडे पण. हो ना, इकडे पण खूप गरम होते. कूलरशिवाय तर होतच नाही. आज Live लवकर बंद करते दादा, कारण की आहे नाही जास्त. वेळ पण तसा झालेला आहे आता. आज लाईव्हची संख्या कमी आहे. बाहेर फिरत असतील. वातावरण, बाहेरच्या थंड हवा. आता फक्त मी बसली तर आता पंधरा मिनटं झाले. पंधरा मिनटात आता माहीत नाही. अजून पाच मिनटं थांबते. पाच पंधरा मिनटं झालेले आहे. अजून पाच मिनटात बसते. काही नाही तर ओम नमः शिवाय तरी टाईप करा दादा. हर हर महादेव. जय श्री राधे. ओम साईनाथ. गजानन दादा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कॉपी पेस्ट करून. ओम साईनाथ. हर हर महादेव. कॉपी पेस्ट करून. नितीन दादा हाय. काजोल.
हाय काजोल. मी काजोल सारखी दिसत आहे काय दादा? क्या ओढणी ली? कापी पेस्ट करत जा दादा, म्हणजे ते कसं थोडं न लांब येते ना, तर त्याच्यात थोडं हे आहे. अजय देवगणला राग येईल. अजय देव मी काजोल आहे पण अजयची नाही आहे बाप्पा मी. आ सानू. अजय देवगणला राग येईल हो ना. असा कसा कलर घेतला आहे. का बरं दादा, आवडलं नाही का कलर? लाईक केला हो का? Thank you. तुम्हाला कशी आवडली? कलरफुल कलरफुल आहे म्हणून आवडली. कोणत्याही ड्रेसवर मॅच होते ना. का बरं छान नाही दिसत आहे ओढणी? मला नाही आवडली हो का? नाही.